नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत सर्वांची आवडती लाल माटाची भाजी. त्यासाठी कढई गरम करून घेतले, त्याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरे. जिरे फुलल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये घालायचा आहे एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घातल्यानंतर परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण घालायचे आहे एक हिरवी मिरची. तुम्हाला हवी असेल तर मिरची बारीक चिरून पण घेऊ शकता. आपला कांदा आणि मिरची छान असे भाजले गेलेत. आता याच्यामध्ये आपण भाजी घालायची आहे. भाजी अगोदर स्वच्छ धुवून नंतर कट करायची. याच्यामध्ये भाजी घातल्यानंतर आता आपण परतून घ्यायची आहे. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, प्लीज सपोर्ट करा, जेणेकरून मी तुम्हाला अशा छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत पोचू शकेन. भाजी परतल्यानंतर लगेचच याच्यामध्ये मीठ घालायचं नाही, त्याच्यावरती झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहे. एक अर्धा मिनिट मी इथे भाजी वाफवून घेतले. आता पुन्हा ही भाजी परतून घ्यायची आहे. ही भाजी चवीला खूप छान लागते आणि बनवायला पण एकदम सोपी आहे, अगदी कोणीही बनवू शकेल. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे व पुन्हा भाजी परतून घ्यायची आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता 2 मिनिटांनंतर भाजी आपण परतून घ्यायची आहे. या भाजीसोबत तांदळाची भाकरी खूप छान लागते. इथे आपण चेक करूया आपली भाजी शिजले का. कोणतीही भाजी चेक करण्यासाठी त्यातील देठ हाताने चिरडून बघायचं आहे. आपली आता भाजी इथे खायसाठी तयार आहे. धन्यवाद.